नागपूर शहरात अवैध जुगाराच्या अड्ड्यावर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. रविवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास गुप्त माहितीच्या आधारे जुनी मंगळवारी येथील हत्तानाला गटारीजवळ छापा टाकला आहे. या कारवाईत तब्बल बावीस जुगारांना रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांच्याकडून रोकड व जुगार साहित्य जप्त करण्यात आले असून आरोपीकडून मुंबई जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रविवार सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना माहिती मिळाली की जुनी मंगळवारी हत्तानाला गटारीजवळील मुन्ना दयाराम मोहनकर यांच्या शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर जुगार खेळ सुरू आहे. या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत चांदवार, पोलीस निरीक्षक साईनाथ रामोड, सहाय्यक पोलीस आयुक्त श्वेता खाडे आणि पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने छापा टाकला. छाप्यात तब्बल बावीस जुगारींना पत्त्याच्या जुगार खेळताना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळावरून आठ हजार नऊशे सत्तर रुपये रोख रक्कम व ताशपत्त्यांचे जुगार साहित्य जप्त केले. या सर्व आरोपींवर मुंबई जुगार कायदा कलम चार व पाच अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शहरात बेकायदेशीर जुगार, दारू व अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात पोलिसांची ही कारवाई निर्णायक मानली जात आहे.
कल रात को हमको आठ साढ़े आठ बजे के दरमियान हमारे बातमीदार गुप्त बातमीदार से बातमी मिली कि ये न्यूज मिली कि जूनी मंगलवारी हत्तीनाला गटारी के पास मुन्ना दयाराम मोहनकर इसके टीन का जो शेड है इसके वहाँ कुछ लोग पत्ते के जुगार से खेल रहे हैं. ऐसी भी न्यूज मिलने के बाद हम वहाँ पुलिस स्टाफ के साथ चले गए. वहाँ जाने के बाद हमें वहाँ कुल मिलाकर बाईस लोग आए. अ, वो बाईस लोग अ, हाथ में पत्ते जुगार हाथ में ताज पत्ते लेकर जुगार खेल रहे थे. उनके पास से हमें कुल मिलाकर आठ हजार नौ सौ सत्तर रुपए का माल जब्त किया है हमने. उनके ऊपर हमने वो सबको वो सब आदमियों को हमने अरेस्ट किया और उनके ऊपर मुंबई जुगार कायदा के कलम चार और पाँच सेक्शन के अंतर्गत कार्रवाई की गई है. ये पूरी कार्रवाई हमने वरिष्ठ पुलिस निरीक्षक हेमंत चांदेवार, पुलिस निरीक्षक साईनाथ रामोड, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती श्वेता खाडे मॅडम, पोलीस उपायुक्त राहुल मदने सर इनके नेतृत्व में की है.
शहरात अवैध धंद्यांना आळा बसावा म्हणून पोलिसांचे हे प्रयत्न सुरूच आहेत. रविवारी केलेल्या या मोठ्या कारवाईमुळे पोलीस प्रशासनाचे धाडसी पाऊल अधोरेखित झाले आहे. पुढेही अशा प्रकारच्या कारवाया सुरूच राहतील असा पोलिसांचा इशारा आहे.